सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या मानोली तालुका मानवत परिसरात एका 17 वर्षीय तरुणाने शुक्रवार 5 जुलै रोजी दुपारी 12च्या सुमारास विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येचे कारण मात्र समजू शकले नाही. या संदर्भात सेलू पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद घेण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत मानोली तालुका मानवत परिसरात विठ्ठल रावण सेलारकर यांच्या शेतामध्ये शुक्रवार 5 जुलै रोजी दुपारी 12च्या सुमारास इंद्रमोहन नवनाथ येटेकर वय 17 वर्ष राहणार मानवत या तरुणाने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना परिसरातील लोकांना आलेल्या आवाजामुळे लोक घटनास्थळी धाव घेऊन घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आल्यानंतर सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार DS Jangar, police Naik Kopnar, मानोलीचे पोलीस पाटील बबन तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन दुपारी 4:30च्या सुमारास या तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतदेह मानवत येथील रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. याबाबतची नोंद सेलू पोलीस ठाण्यात घेण्यात आली असून या तरुणाने नेमकी कशामुळे आत्महत्या केली हे मात्र समजू शकले नाही.